Maharashtra Navnirman Sena Pune शहर आणि प्रल्हाद गवळी मित्र परिवाराच्या वतीनं आयोजित गणपती तुमचा किंमतही तुमचीच या उपक्रमाचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते उदघाटन करण्यात आलंय. 2020मध्ये करोनाचं संकट संपूर्ण जगावर आलं होतं. त्यावेळी अनेकांच्या नोकऱ्या गेल्या. हातावर पोट असणाऱ्यांची परिस्थिती अजूनच बिकट झाली. काहींच्या नोकऱ्या राहिल्या पण पगार मिळणं मुश्किल झालं. त्यावेळी गणेशोत्सव साजरा कसा करायचा असा प्रश्न अनेकांसमोर होता. गणेश मूर्तीच्या वाढत्या किमती पाहता अनेकांना घरी गणपती आणायचा का नाही असा प्रश्न पडला होता. तेव्हा मनसेचे प्रल्हाद गवळी यांनी मूर्ती तुमची आणि किंमतही तुमची ही संकल्पना आणली. यात लोकांनी जेवढे हवे तेवढे पैसे द्यायचे आणि मूर्ती घेऊन जायची असा हा उपक्रम होता. अनेकांनी 1 रुपया 11 रुपये देत मूर्ती घरी नेली. अनेकांनी तर जवळपास मोफतच मूर्ती घरी नेली. त्यावेळीसुद्धा जवळपास 5000 गणेश मूर्तींचं वाटप गवळी यांनी केलं. तेव्हापासून सुरू झालेला हा उपक्रम सलग 5व्या वर्षीही सुरूच आहे. यंदाच्या वर्षी या उपक्रमाचं उद्घाटन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर नागरिकांनी मूर्ती बुक करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे येथे कुठूनही आलेल्या नागरिकांना मूर्ती दिली जाते. हडपसर, वडगाव शेरी, कोथरूड, कोंढवा आदी भागांबरोबरच राज्याच्या इतर भागातूनही लोक मूर्तीसाठी येत असतात.
नमस्कार, मी प्रल्हाद गवळी. गेल्या 5 वर्षापासून आम्ही मनसेच्या वतीने गणपती तुमचा किंमती तुमची सातत्य हीच आमची ओळख म्हणून आम्ही कार्यक्रम घेतोय आणि 5 वर्षापासून आम्ही गणपती जे देतोय गरीब होतकरू आपल्या भागातील लोकांना गणपती मिळावे म्हणून हा कार्यक्रम आम्ही अशोकराव गोडसेंच्या नेतृत्वाखाली चालू केला होता आणि तो आम्ही कंटिन्यू चालू ठेवलेला आहे. आणि आमच्याकडं छोट्या मूर्तीपासून 2.25 फुटापर्यंतच्या सगळ्या मूर्त्या आम्ही लोकांना उपलब्ध करून देतो. त्याच्यामध्ये आम्ही कोणत्याही पैशाची अपेक्षा करत नाही. आणि वाळू आमच्या महिला भगिनींना वाळू आणि हरतालिकाची वाटप करत असतो. आणि हा कार्यक्रम एकदम छान असल्यामुळं बरेचसे लोक त्याला प्रतिसाद देतात, त्यामुळे सगळ्यांचा धन्यवाद.
यंदाच्या वर्षी किती गणेश मूर्ती आपण देतो?
आपण दरवर्षी 5 ते 5,500 गणपती वाटतो.